अनिल मिश्राचा करायचं काय? मिश्राचं करायचं काय?
अमरावतीत भीम ब्रिगेड आक्रमक, अनिल मिश्रा यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळला. संविधानाचा अपमान प्रकरणी अनिल मिश्रा यांच्यावर कठोर कारवाईची मागणी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानावर अनिल मिश्रा यांनी वादग्रस्त वक्तव्य करत सोशल मीडियावर टीका केल्याने अमरावतीत भीम ब्रिगेड संघटनेचे अध्यक्ष राजेश वानखडे यांच्या नेतृत्वात तीव्र आंदोलन करण्यात आलं. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनिल मिश्रा याचा प्रतिकात्मक पुतळा जाळत त्याचा निषेध करण्यात आला आणि तातडीने अनिल मिश्रा याच्यावर राजद्रोहाचा गुन्हा तसेच अनुसूचित जाती जमातीनुसार ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करा अशी मागणी करण्यात आली. यापुढे भारतीय संविधानाचा अपमान सहन केला जाणार नाही. अनिल मिश्रा यांच्यावर तातडीनं कारवाई करून त्यांना अटक करा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने अनिल मिश्रा जो आहे नीच वृत्तीचा जातीवादी मनुवादी, त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाच्या भारतीय संविधानावर सतत एक महिन्यापासून अभद्र टीका करत आहे, बोलत आहे. त्या माध्यमातून त्याचा आम्ही पुतळा आज त्याचा त्याची मयत काढली की असे लोक जगून भारता भारताच्या धर्तीवर असे लोक लोक जर जगले तर भारतात हे न्याय सुव्यवस्था बिघडणार आहे. म्हणून त्याची आम्ही मयत आजच करून टाकली आणि तेरा दिवसांनी त्याची तेरवीसुद्धा करू आम्ही भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने. जर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही तेरा दिवसानंतर त्याची तेरवीसुद्धा करू. तो नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नेहमी बोलत आहे, शिवीगाळ करत आहे आणि भारतीय संविधानावर शिवीगाळ करत आहे. त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाली पाहिजे, जेणेकरून समोर उत्सव आहे, सर्व सण त्योहार आहे, म्हणून भारताची हे न्याय सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे. म्हणून त्यासाठी आम्ही त्याच्या आज राष्ट्रपती यांना जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून राष्ट्रपती यांना निवेदन दिले की त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाला पाहिजे. म्हणून आम्ही त्याला आज इथं निवेदन दिले आहे कलेक्टर साहेबांना व त्याचा त्याची अंतिम यात्रा काढली आहे.